जाग्यावरती आपल्या पिकाचे अवशेष सडून सुद्धा आपण शेतीला चांगलं खत देऊ शकतो. आपण सध्या बघताय हे मागच्या सालची जी कपाशी आहे, ही कपाशी SRT पद्धतीची लावलेली आहे आणि हे जाग्यावरती खत आता शेतकरी हा प्रयोग करत आहेत. त्याचा रिझल्ट मग पुढच्या वर्षी आपल्याला कळणारच आहे, या समोरच्या हंगामात कळणार आहे. याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपण सध्या जे बघतोय ते चांगल्या प्रकारे भूस कपाशीचं इथं होताना दिसतंय. तर नवीन जो व्हिडिओ आपण टाकू सविस्तर व्हिडिओ तो नक्कीच बघा. धन्यवाद. राम राम. बिना मशागतीची शेती, त्यासाठी हे अवजार फार उपयोगी होऊ शकतं. आणि जर आपण कपाशी मागच्या वर्षीची बघत असाल तर 15 क्विंटल एकरी शेतकऱ्यांनी SRT पद्धतीनं इथं अवरेज आणलेला आहे, मिळालेला आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे इथं तुम्ही बघत आहे भुसा जो आहे तो भुसा कपाशीचा पूर्ण झालेला आहे. शक्यतो तरी याला जाळण्याच्याच प्रयोगामध्ये बऱ्यापैकी शेतकरी आणत असतो. आणि हे जे मशीन आहे या मशीनच्या आधारे
इकडं का कुठं आलतो?
पूर्ण जो काही
उद्या का संध्याकाळचं नाही. कशाला?
कपाशीची जी कटाई आहे ही कटाई केली जाते आणि चांगल्या प्रकारे खत हे जमिनीला मिळू शकतं.
ये ना आता, मी इकडे आलो कुठे मग तुम्ही
आणि पाऊस पडल्यानंतर हे कुजणार आहे आणि
कुठं म्हणली?
कुजल्यानंतर त्याचं जे अवशेषापासून जीवाणूला खत मिळणार, खाद्य मिळणार, गांडुळांना मिळणार आणि <coughs> इथं चांगल्या प्रकारे दुसरं पीक येणार. याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नक्कीच बघा. धन्यवाद. राम राम.
मग जाऊन उद्या पाहू, मग आता नवीन आपण मग.